आता मागणी पूर्ण झाल्यावरती त्याला विरोध. मग जेव्हा सुरुवात होते तेव्हा आपण लोक का नाही तेवढा डेअरिंग, तेव्हा कोणी येत नाही. आणि आता सरसकट हा शब्द आंदोलनकर्त्यांनीच मागे घेतला आहे, त्याच्यामुळे सरकारला त्याच्यावरती विचार करायची गरज नाही. आणि जो शासन निर्णय निघालेला आहे तो जी प्रचलित पद्धत आहे त्याचनुसार ज्या व्यक्तीच्या पितृसत्ताक पद्धतीच्या वंशावळीमध्ये असलेल्या नातेवाईकाकडे कुणाकडे जरी कुणबी जातीचं प्रमाणपत्र असेल तर तो त्याच आधारावर तो तशा प्रकारचं शपथपत्र देणार असेल तर तो अर्ज करू शकणार. कोणी येईल ना अर्ज करेल ना त्याला कुणब्याचे प्रमाणपत्र द्या, अशी तरतूद शासन निर्णयात कुठल्या लोकांनी सांगावं.
मनोज जरांगे यांनी काल म्हटलेलं आहे की 17 सप्टेंबरपर्यंत सरकारला अल्टिमेटम दिले की एकतरी प्रमाणपत्र जारी करावं.
नाही नाही, हे या शासन निर्णयामध्ये ज्या अटी घातलेल्या आहेत त्या अटीचं पालन जी व्यक्ती करेल त्या व्यक्तीला प्रमाणपत्र सरकार देणारच आहे. आणि म्हणून ती अशा व्यक्ती पुढे आला पाहिजे ना की आमच्याकडे आमच्या वडिलोपार्जित वंशावळीनुसार आम्ही एवढे नातेवाईक आहोत, या नातेवाईकापैकी माझ्याकडे हे प्रमाणपत्र आहे आणि या प्रमाणपत्राच्या आधारे माझ्या इतर नातेवाईकांना प्रमाणपत्र देण्यात यावे, अशा प्रकारे व्यक्ती पुढे येईल तर त्याला प्रमाणपत्र सरकार देईल. जर अशा प्रकारच्या व्यक्तीने आता सरकार कशाच्या आधारावरती प्रमाणपत्र देणार? स्पष्ट उल्लेख आहे. ती प्रश्न आजही आहे की ज्या 400 जाती या ओबीसी समाजामध्ये येतात त्यापैकी कुठल्याही जातीच्या व्यक्तीला जर ओबीसीचं प्रमाणपत्र पाहिजे असेल, कुणबी जातीचं किंवा कुठल्याही जातीचं प्रमाणपत्र पाहिजे असेल तर त्याला वडिलोपार्जित वंशावळीनुसार नातेसंबंध दाखवावे लागतात आणि त्यानुसार तो प्रमाणपत्राची मागणी करू शकतो. तो काही नवीन नियम नाही आहे ना. मग नवीन काहीच नसल्यामुळे कुठे आरक्षणाला धक्का लागलेला आहे?
OBC महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष babanrao taywade यांनी सांगितल्याप्रमाणे जर कुणबी प्रमाणपत्र एखाद्या मराठा समाजात जुन्याच कायद्याने दिले जाणार असेल तर मग OBC आरक्षणावर कोणत्या प्रकारे गदा येणार आहे हे कळत नाही. आणि तरीही जाणून बुजून OBC नेते मराठा किंवा हैदराबाद गॅझेटियरच्या विरुद्ध का आवाज उठवत आहे हे मराठा समाजाला समजत नाहीये. त्यामुळे राजकीय नेत्यांनी यामध्ये हस्तक्षेप करून त्वरित तोडगा काढावा.
मुख्यमंत्री महोदय, आमच्या OBC बांधवांच्या मनामध्ये राग आहे. आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आम्ही ज्या जबाबदारीने आम्ही तुम्हाला मतदान दिलं, आमच्या तांड्यावरून, वाड्यावरून, वस्त्यावरून, भटक्यांच्या घरामधून, पालामधून, गावगाड्यातल्या बलुत्याच्या आलुत्याच्या घरामधून, अरे या जरांगेच्या आणि जरांगेला सपोर्ट करणाऱ्या माणसाला विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला मतं दिली आणि तुम्ही मात्र एक GR काढला आणि एका अफिडेविटद्वारे या मराठा समाजाच्या सर्टिफिकेटसाठी, सुलभीकरणासाठी तुम्ही एक GR काढला आणि आमचं आरक्षण संपवलं. आता हे म्हणतात ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागला नाही. कसा धक्का लागला नाही बरं? अरे ही राज्यकर्ती जमात तुम्ही आमच्या भटक्यांच्या, ओबीसीच्या, बलुत्याच्या, आलुत्याच्या झोपड्यामध्ये घुसवली तुम्ही, आणि तुम्ही म्हणताय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागत नाही. अरे तो विखे पाटील, अरे लाज वाटली पाहिजे तुला. पाचवी पिढी तुझी राजकारणात आहे, पाचवी पिढी. अरे कारखान्याशिवाय आणि वायनरी शिवाय तुम्ही काय केलं? माझ्या अहिल्यानगर जिल्ह्यामधला माझा माळी समाज, धनगर समाज, वंजारी समाज, पिढ्या आणि पिढ्या माझ्या गोपीनाथराव मुंडेंनी सांगितलं, हा महाराष्ट्र आपल्याला चालवायचा आहे, हा महाराष्ट्र आपला आहे. मुख्यमंत्री महोदय, हा महाराष्ट्र यांच्या बापाचा नाही, हा महाराष्ट्र गावगाड्यातल्या 18 पगड जातीचा आहे, छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र आहे. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे, घात केलाय ज्या भाजपा म्हणतो की ओबीसी आमचा डीएनए आहे, तुमच्या खांद्यावरती आम्ही डोकं ठेवलं तर केसानं गळा कापायचं तुम्ही काम केलंय.